म्हणजे भुजबळ कुटुंब असेल, देशमुख कुटुंब असेल, राऊत साहेबांचं असेल, मुश्रीफ साहेबांचं असेल, सगळी कुटुंब तुम्हाला म्हणजे पुरुष म्हणून मी तुम्हाला कमी इमोशनल म्हणत नाही आहे, don't get me wrong, पण काय दुःखातून त्या महिला जातात त्यांचा काही संबंध नसतो, त्या सगळ्यात जास्त भरडल्या जातात असल्या या गलिच्छ राजकारणामध्ये. आणि त्यानंतर ही म्हणजे राऊत फॅमिली, देशमुख साहेबांची फॅमिली, नवाबभाईंची फॅमिली, ह्या भुजबळ साहेबांची फॅमिली कशातून गेले, हा एक बाजू. दुसरी आपण एक उदाहरण घेऊया आता समरजित घाटगे का स्पेसिफिक मी सांगते, कारण का आज ते आणि मुश्रीफ साहेब एका ताटात जेवतात. मग समरजित घाटगेंना मला प्रश्न आणि भारतीय जनता पक्षाला मला प्रश्न विचारायचा आहे की समरजित घाटगे और भारतीय जनता पक्ष जवाब दो. तुम्ही जेव्हा आरोप करत होता, मोदीजींनी काय कानमंत्र दिलं होतं, ना खाऊंगा ना खाने दूंगा.
न खाणे.
मलाही विश्वास बसला होता की ठीक आहे, या देशामध्ये जर एखादा माणूस भ्रष्टाचार काढत असेल तर चांगली गोष्ट आहे, ठीक आहे, तुमच्या आपल्या प्रत्येकामध्ये आपले मतभेद आहेत, पण हा देशासाठी जर मोदीजी करणार असतील तर स्वागतच आहे. विरोधक असलं म्हणून काय झालं, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. काय वाईट आहे, भ्रष्टाचार या देशातून जाणार असेल तर मीही त्याचं स्वागत करेन आणि मोदीजींचे जाहीर इथं नाही पार्लमेंटमध्ये आभार मानेन. पण आज मला चिटेड वाटतंय, कारण का एकीकडे ना खाऊंगा ना खाने दूंगा हे भारतीय जनता पक्ष म्हणत होते. मी कन्फ्युज्ड आहे. मी नागरिक म्हणून, मी फक्त लोकप्रतिनिधी म्हणून, एक नागरिक म्हणून म्हणते, तुम्ही काय सांगितलं, आम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत करू. त्यानंतर मुश्रीफ साहेब एक उदाहरण म्हणून मी घेते, तर त्यांच्यावर तुम्ही आरोप केले, त्यांना छळलं, जे काय केलं, त्यानंतर त्याच मुश्रीफ साहेबांची शपथ घेतली, आज ते मंत्री आहेत. मग मला एक तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या की जर न खाऊंगा ना खाने दूंगा, मग जे आरोप मुश्रीफ साहेबांवर केले ते खरे होते का खोटे?
करेक्ट.
जर खरे असतील तर काही मला पुढे बोलण्याची गरजच नाही आहे, पण जर खोटे असतील तर मग समरजित घाटगे आणि भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माफी पब्लिकली मागितली पाहिजे. कारण का तुम्ही जेव्हा माझ्यावर आरोप करता ते फक्त मुश्रीफ साहेबांवर आरोप नव्हते, ते आमच्या कुटुंबातल्या एका मोठ्या व्यक् मोठ्या नेत्याचे कुटुंबाचे होते. म्हणजे मुश्रीफ साहेब जेवढे तुम्हाला प्रिय आहेत तसे आमचे पण मोठे बंधू आहेत ना. पवार साहेबांच्या सुखदुःखात मुश्रीफ साहेब उभे राहिलेत हे मला माहिती आहे ना, मला जाणीव आहे त्याची. अनेक वेळा मी आणि मुश्रीफ साहेब बसलेत पवार साहेबांबद्दल बोलताना त्यांच्या डोळ्यातले अश्रू मी पाहिले. तो आजचं राजकारण सोडून द्या तुम्ही, पण ही नाती काही एवढी लहान नाही आहेत किंवा छोट्या स्पॅनची नाही आहेत. पंचवीस तीस वर्ष या लोकांनी आदरणीय पवार साहेबांवर काम केलेलं आहे, एकामेकाच्या सुखदुःखात राहिले.